याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे. त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो. मीडियाने केला, मीडियाने त्याला गंभीर केलंय.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. swargate bus stand परिसरात लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून बेड्या ठोकण्यात आल्यात. दत्तात्रय गाडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास त्याला अटक देखील करण्यात आली. यानंतर दत्तात्रय गाडेला शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टात दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद करण्यात आला. न्यायालयाने आरोपीला 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात आरोपी दत्तात्रय गाडेच्या वकिलांनी आता धक्कादायक खुलासा केलाय. बलात्कार झालाच नाही, जे काही घडलं ते दोघांच्या संमतीने झालंय, असा मोठा दावा आता या वकिलांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केलाय.
आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी PC मागितली होती त्या PC मध्ये मेहरबान कोर्टाने 12 मार्चपर्यंत त्याला PC दिलेला आहे. आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे 2 वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेसचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. त्यामध्ये आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, 12 मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे, त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो. आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे, नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्त्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी CCTV कॅमेरे आहेत. न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने 12 जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहेत. आयोने अजून जप्त केलेले नाहीये, आयोला जप्त करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहे. प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्यानं जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे. हो, मग कारण त्यानंतर आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. मीडियाने केला, मीडियाने त्याला गंभीर केलंय असंच म्हणावं लागेल, कारण मीडियाने ट्रायल चालवलेले आहे की माझं अशा अशा प्रकारे शारीरिक शोषण केलं गेलेलं आहे, बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केले गेलेले आहे, माझा लैंगिक अत्याचार केले, अशा प्रकारची पीडितेची तक्रार आहे. CCTV किती क्लिअर आहेत किती नाही आहेत, 16(5)(b) म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल. ही नक्कीच समोर येईल जेव्हा प्रकरण चालेल. आम्हाला न्यायाधीशावर पूर्ण विश्वास आहे, प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच. बोलायचा माझा संबंध नसतो अजून.
पीडितेशी बोलायला आरोपीच्या वकिलाचा काही संबंध अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये, कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला आहे. हो, त्याच्या आयडेंटिटीमुळे त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे. मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत, त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे, शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. 100% त्याच्या जीवितास धोका वाटतो. आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे, तर नक्कीच त्याच्या जीविताला धोका आहे. मला वाटण्याचा प्रश्नच नाहीये. मी ॲडव्होकेट आहे, एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो, वाईट माणसालाही अन्न देतो. तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही. म्हणून माझं काम, मी फक्त एक वकील आहे, न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे.